स्वामी समर्थ.
शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज फेशियलची ऑर्डर होती, त्यामुळे आधी फेशियलचा सर्व सेटअप करून घेतला. क्लायंटची स्किन खूप टॅन झाली होती, त्यामुळे सुरुवातीला दहा मिनटं डिटॅनिंग क्रीम अप्लाय केली. त्यानंतर ती रिमूव्ह करून आपण फेशियल क्रीम अप्लाय करायला सुरुवात केली. फेशियलमध्ये फाय स्टेप्स येतात. पहिल्यांदा क्लिन्झिंग, नंतर स्क्रबिंग, त्यानंतर येतं जेल अप्लाईंग, त्यानंतर येतं मसाज क्रीम अप्लाईंग, शेवटी पॅक होतं आणि त्यानंतर मॉइश्चरायझर अप्लाईंग येतं. तर ह्या अशा पाच steps me continue step by step follow केला. क्लायंटला खूप आवडला मसाज आणि त्यांना बॅक पेन खूप होत होतं, त्यामुळे तो बॅक पेनचा जो मसाज होता तोसुद्धा आपण केला आहे, त्यामुळे त्यांना खूप रिलीफ वाटलं. सुरुवातीला क्लिन्झिंग अप्लाय केलं, त्यानंतर स्क्रबिंग केलं, त्यानंतर जेल क्रीम अप्लाय केली, त्यानंतर स्टीम दिली आणि मग आपण मसाज क्रीमने गॅल्व्हॅनिक मशीनचा यूज करून छान मसाज दिला. त्यानंतर पॅक अप्लाय केला आणि शेवटी आपण मॉइश्चरायझर लावला. सगळ्या स्टेप्स मी इथे दाखवू शकत नाही, कारण क्लायंटची परमिशन तेवढी नव्हती. त्यांनी जेवढी परमिशन दिली मी तेवढाच व्हिडिओ केला आहे. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.